संत तुकारामांचा जीवन विचार. लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. शब्द ही एक विलक्षण शक्ती आहे. शब्दांच्या माध्यमातूनच आपले विचार आणि भाव प्रकट होत असतात. शब्द नसते तर हे जीवन निस्सार झालं असतं. शब्दातूनच संस्कृतीचं रक्षण झालं. शब्द आहेत म्हणूनच श्रीकृष्णाची स्फूर्तिदायक सुंदर वाणी रणांगणावर अर्जुनाला ऐकायला मिळाली आणि त्याच्या निमित्तानं भगवंताची गीता जगाला लाभली. शब्दात तत्वज्ञान असतं, भावनांचे पाझर असतात. आईचा शब्द ऐकला की तान्हा मूल आनंदित होतं. शब्द हे तर साहित्याचं सामर्थ्य आहे. आज आपण तुकोबांचे शब्द ग्रंथित करून ठेवले, त्यातूनच तुकाराम गाथा आकाराला आली. सूर्य मावळल्यावर जसा अंधार होतो तसा वैचारिक अंधार शब्द मावळल्यानंतर निश्चित होईल. तुकोबा हे मराठी भाषेला, काव्याला आणि ईश्वर भक्तीला गोमटं रूप देणारे शब्दांचे प्रभू आहेत. साऱ्या संतांनी भाषेला आणि भावनेला इतकंच नव्हे तर संस्कृतीला आणि आपल्या जीवनाला शब्दांनी बळ दिलं, जीवनाचा रस दिला. स्वतः तुकोबांना आपल्या ठाई असलेल्या शब्दशक्तीची जाणीव होती. शब्दांचं महात्म्य त्यांना माहीत होतं. म्हणूनच ते अभिमानानं म्हणतात, आमच्या घरी शब्दरत्नांचं अमूप धन आहे. आमच्या हातात शब्दरूपी शस्त्र आहेत. हे शस्त्र घेऊनच आम्ही प्रयत्न करतो. परमेश्वर नामाची आणि भक्तीची असंख्य शब्दरत्न आमच्या घरात साठवली आहेत. आमच्या जीवनाचं जीवन म्हणजे शब्द. हे शब्दरूपी धन आम्ही लोकांना वाटतो. शब्द हाच आमचा देव. शब्दांनीच आम्ही या देवाची पूजा करतो. अगदी थोडक्या शब्दात शब्दांची महती तुकोबांनी स्पष्ट केली आहे. शब्द कमी पण अर्थ मात्र विशाल, व्यापक अशी तुकोबांची वाणी असते. त्यांचा प्रत्येक अभंग म्हणजे मोजक्या शब्दात उभा केलेलं विस्तृत अर्थाचं शिल्प असतं. कवी हे शब्दसृष्टीचे ईश्वर असतात, याची साक्ष तुकोबांच्या अभंगातून आपल्याला पटते. शब्द हा देव आहे हे सांगताना तुकोबांनी शब्दांचं पावित्र्य गृहीत धरलं आहे. त्यावरच त्यांचा भर आहे. नाही तर शब्दात वासना विकारांची दुर्गंधी असू शकते. सज्जनांच्या निंदेनं बरबटलेले अपवित्र शब्दही असू शकतात. चांगल्या मूल्यांची टर उडवणारे गलिच्छ मनोवृत्तीतून उत्पन्न झालेले टवाळ शब्दही असतात. असल्या अभद्र आशीव शब्दरचनेचं समर्थन तुकोबांसारखा संत कधीच करणं शक्य नाही. त्यांच्या मते शब्द सोज्वळ, सुंदर, भक्तियुक्त, धार्मिक आणि ईश्वरत्वाचा वेध घेणारा असावा. त्याबरोबरच शब्द शस्त्रांसारखे प्रखर असावेत.
दुष्टांच्या दुर्जनतेवर प्रहार करणारे शब्द आवश्यक आहेत. शब्दांच्या पाठीमागं ते उच्चारणाऱ्याचं व्यक्तिमत्व उभं असावं लागतं, कारण नुसत्या पोकळ शब्दांना कसलंच वजन नसतं. शब्दकोशातले शब्द निष्क्रिय असतात, पण संतांच्या शब्दात गती, शक्ती आणि प्रीती असते. त्यामुळंच माणसांच्या मनात ते नवपरिवर्तन घडवू शकतात. शब्द निर्माणक्षम असतात, तसेच ते संहारकारी असतात. तुकोबांचा हा अभंग शब्दांच्या सर्वांगीण सामर्थ्याची कल्पना देऊ शकतो. त्यांच्या काव्यातच मानव कल्याणासाठी प्रेमळ आणि कठोर, कुरवाळणारे आणि ओरबडणारे असे दोन्ही प्रकारचे शब्द आढळतात. तुकोबांच्या प्रसन्नतेचंही दर्शन त्यांच्या शब्दात होतं आणि त्यांच्या संतप्त मनाचंही चित्र शब्दातून व्यक्त होतं. पण त्यांचे सारे शब्द त्यांच्या अंतःकरणाच्या गाभ्यातून त्यांच्या ठाई असलेल्या भक्तिप्रेमाचा सुगंध घेऊन अवतीर्ण होतात. तुकोबांची ही शब्दयात्रा आपल्याला पांडुरंगाच्या चरणाकडे घेऊन जाणारी आहे. म्हणून आपणही या यात्रेत सामील होऊ आणि ज्ञानबा तुकाराम हे शब्द गरजत राहू. शब्द जेव्हा अंतःकरणात उमटतात तेव्हा ते उत्कट आणि समर्थ असतात. पण शब्दांच्या जगात संतत्वाचा मुखवटा घेऊन आलेले दांभिक शब्दही पुष्कळ असतात. असे शब्द संस्कृती कलंकित करतात. तुकारामांच्या शब्दात मात्र त्यांच्या हृदयाचा निखळ सज्जनपणा सामावलेला आहे. म्हणून तर या संतांच्या शब्दातून सारस्वताची उंची जाणवते. आजच्या जगाला तुकोबांनी उच्चारले तसे स्पष्ट, परखड पण अंतरातल्या गोडीनं ओथंबलेले शब्द, धीराचे आणि प्रेमाचे शब्द पाहिजे आहेत. त्या शब्दांना अलंकाराची जरूर नाही. हृदयस्थ स्नेह भावना हे शब्दांचं खरं वैभव असतं. यापेक्षा शब्दांविषयी शब्दातून अधिक काय सांगणार? रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.